नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरातील लातूर बाजार समितीमधील सर्व पिकांचे बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सर्व पिकांचे बाजारभाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. शेतमाल आहे तूर, आवक आलेले 1295 क्विंटलची, किमान दर आहे 10,200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 11,019 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,900 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे सोयाबीन, आवक आलेले 7341 क्विंटलची, किमान दर आहे 4300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4677 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4620 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे हरभरा, आवक आलेली 4286 क्विंटलची, किमान दर आहे 5600 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 6127 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये. यानंतर पुढील शेतमाल आहे करडई, आवक आलेली 220 क्विंटलची, किमान दर आहे 3450 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4520 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.